नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, काही वर्षापूर्वी एक मूव्ही आली होती आणि त्या मूव्हीमधला एक डायलॉग खूप फेमस झाला होता. तुमच्या लक्षात आलं असेल मी कोणत्या मूव्हीबद्दल चर्चा करत आहे. नाही तर ही क्लिप बघा.
आज मेरे पास बिल्डिंगें हैं, प्रॉपर्टी है, बैंक बैलेंस है, बंगला है, गाड़ी है। क्या है तुम्हारे पास? मेरे पास माँ है।
आणि आता मी तुम्हाला सांगितलं की हा डायलॉग मराठीमध्ये बोला किंवा इंग्लिशमध्ये बोला, तर मराठीमध्ये बोलताना आपल्याला तर इझिली बोलता येईल, पण इंग्रजीमध्ये बोलताना थोडा आपल्याला प्रॉब्लेम येऊ शकतो. अशा पद्धतीचे सेंटेन्सेस आपण इंग्रजीमध्ये कशा पद्धतीने बोलू शकतो? मग possessive sentences म्हणजे काय, की जे वाक्य बोलताना आपण त्यावरती मालकी हक्क दाखवतो, आपलं पजेशन दाखवतो किंवा we talk about the belongingness, तर अशा वाक्यांना आपण म्हणणार possessive sentences. मग हे वाक्य इंग्रजीमध्ये कशा पद्धतीने बनवणार, तर त्यासाठी काही स्ट्रक्चर आहे. आता कशा पद्धतीने आपण ते फॉर्म करू शकतो, चला बघूयात. राईट, जर या पद्धतीचे सेंटेन्सेस आपल्याला पास्टमध्ये जर फॉर्म करायचे असतील तर आपल्याला स्ट्रक्चर आहे subject plus had plus noun. म्हणजे इथं एक्झाम्पलच्या माध्यमातून आपण समजून घेऊ. I had a mobile, याचा अर्थ मेरे पास मोबाईल था किंवा माझ्याजवळ मोबाईल होता, because we are talking about past. मी जर म्हटलं he had a book, त्याच्याजवळ पुस्तक होतं, राईट. पण हे सेंटेन्सेस मला प्रेझेंटचा वापर करून जर बनवायचे असतील तर मग मी कसं म्हणणार, सब्जेक्ट, त्यानंतर हॅव किंवा हॅज आणि त्यानंतर नाऊन. म्हणजे example, I have a mobile, माझ्याजवळ मोबाईल आहे, म्हणजे I am talking about present, म्हणून मी म्हणणार माझ्याजवळ मोबाईल आहे आणि कसं येणार, I have a mobile. किंवा मी जर म्हटलं त्याच्याजवळ पुस्तक आहे, he has a book. Getting? तर या पद्धतीने very easily we can form. त्यानंतर फ्युचरमध्ये जर हेच वाक्य आपल्याला बोलायचे असतील तर स्ट्रक्चर राहील subject plus will have plus noun. आणि हेच वाक्य जर मला परत फ्युचरमध्ये कन्वर्ट करायचे असतील तर I will say I will have a mobile, मेरे पास मोबाईल होगा या फिर मेरे पास मोबाईल रहेगा किंवा माझ्याजवळ मोबाईल असेल. He will have a book, त्याच्याजवळ पुस्तक असेल. तर या पद्धतीनं आपण पास्ट, प्रेझेंट आणि फ्युचर यामध्ये possessive sentences very easily form करू शकतो, राईट. आणि आपण जी सुरुवात आधी जी क्लिप बघितली त्या क्लिपमध्ये त्या ॲक्टरने जे सांगितलं की मेरे पास बंगला है, गाडी है, पैसा है, बँक बॅलन्स है, आपके पास क्या है. आता हे जे वाक्य आहेत हे आता तुम्ही आम्हाला इंग्रजीमध्ये टाईप करून आमच्या कॉमेंट बॉक्सला सेंड करा. अशाच पद्धतीने सोप्या भाषेत इंग्लिश जर आपल्याला शिकायची असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायलासुद्धा विसरू नका.